नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत इथं निवासी मतिमंद मुलांना महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघाच्या वतीनं फळे वाटप. जत, जिल्हा सांगली येथील निवासी मतिमंद शाळेतील विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघाच्या वतीनं फळे वाटप करण्यात आली. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोहर पवार, उपाध्यक्ष प्रकाश करगणीकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य नजीरभाई चट्टर्गी, संजय कोटगोंड, अजित कुमार कांबळे, विठ्ठल हेगडे यांच्या हस्ते फळे वाटप करून पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना मनोहर पवार म्हणाले की पत्रकार संघाच्या वतीनं जत तालुक्यात गेल्या तीस वर्षापासून अनेक उपक्रम राबवलेले आहेत. अनेक मान्यवरांना जत भूषण पुरस्कार देऊन गौरवही करण्यात आला असून यापुढेही अनेक उपक्रम जत तालुक्यात राबवू अशी माहिती दिली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक एस बी पाणरकर, शिक्षक म्हेत्रे, राऊत, शरद कुलकर्णी, संतोष मांग, संतोष गोंधळी यांच्यासह आदी उपस्थित होते.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघ शाखा जतच्या वतीनं आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपण जत येथील अ, निवासी मतिमंद मुलांची शाळा जत येथे या संघाच्या वतीनं आपण या ठिकाणी फळे वाटप करणार आहोत. अ, गेल्या अनेक वर्षापासून पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपण वेगवेगळे उपक्रम या तालुक्यामध्ये राबवत आहोत. यावर्षी सुद्धा आपण पत्रकार दिनाच्या निमित्तानं जत येथील अ, जे अपंग अ, जे मतिमंद मुलं आहेत, एक सामाजिक बांधिलकी जपत येथील शिक्षक त्या मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीने शिकवतात. आताच आपण आल्यानंतर सगळ्या पत्रकारांनी त्यांना नावं विचारली, त्यांना सुविचार विचारला, हे राज्य कशा पद्धतीने चाललंय ती सुद्धा माहिती त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सांगितलेली आहे. आपण एक सामाजिक बांधिलकी जपत आपण आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी फळ वाटप करत आहोत. आमच्या या अ, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार व आमच्या संघटनेचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य माननीय नजीरभाई चट्टर्गी, अ, पत्रकार संघाचे तालुका उपाध्यक्ष माननीय प्रकाश गडगडे साहेब, हेगडे साहेब, कांबळे साहेब व आमचे सचिव असलेले संजय कोटकोण, या शाळेचे सर्व शिक्षक, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी फळे वाटप करणार आहोत. इथून पुढे सुद्धा आपण पत्रकार संघटनेच्या वतीनं या तालुक्यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवून या तालुक्याच्या विकासामध्ये योगदान देण्याचं एक सातत्यानं प्रयत्न आपण करणार आहोत. धन्यवाद.